प्रत्यक्षात पाहिलं. मी नगराध्यक्ष 5 वर्ष असताना विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि आमचे साहेब हंडोरे साहेब समाज कल्याण मंत्री होते. त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की अनुसूचित जातीसाठी, गरिबांसाठी, बौद्धासाठी आलेला पैसा हा इतरत्र कुठेही खर्च केला जाणार नाही. यासाठी अजितदादाशी देखील त्यांनी भांडण केलं आणि आपल्या समाजाचा पैसा आपल्या समाजाला मिळवून दिला. तसंच ज्या ज्या योजना त्यांच्या काळात झाल्या, त्या त्या योजना त्यांनी व्यवस्थित आणल्या. आता ते खासदार झाले आणि खासदार झाल्यामुळे अशी त्यांना विनंती आहे की आपले जे पंतप्रधान आहेत मोदी साहेब, त्यांनी अनुसूचित जातीच्या योजना बंद केलेल्या आहेत. आता मात्र आपला जबरदस्त माणूस खासदार झालेला आहे आणि हमखास अनुसूचित जातीच्या, गरिबाच्या, यांच्या त्यांच्या योजना हमखासच ते पुन्हा एकदा आणतील. मित्र, मला खात्री आहे, मी नगराध्यक्ष असताना दारिद्र्य वस्तीचे जे फंड होते, माझ्या नगरपालिकेला 14 लाख रुपये, 14 कोटी रुपये दिले. इतर नगरपालिकेची यादी पाहिजे असताना.